नाशिक शहरात ठिकठिकाणी खड्डे असल्याने स्थानिक नागरिकांनी वारंवार प्रशासनाला निवेदन देऊन सुद्धा नागरिकांच्या समस्या दूर होत नसून प्रशासनासमोर नागरिकांनी हात टेकल्याचं दिसून येत आहे. अनेक पक्षांकडून खड्ड्यांच्या निषेधार्थ आंदोलन करून देखील नाशिक मनपा अधिकाऱ्यांचे डोळे उघडत नाहीये. तसेच परिसरातील कामे होत नसल्याने सर्वसामान्य नागरिकांनी कोणाकडे जायचं असा सवाल नागरिक करीत आहे. शहरातील खड्डे नीट करण्यासाठी नागरिकांनी माजी महापौर दशरथ पाटील यांना तक्रार करून रस्त्यांची पाहणी करण्याची मागणी केली होती. मागील आठवड्याभरापासून माजी महापौर दशरथ पाटील हे अनेक भागात जाऊन रस्त्याची पाहणी करीत आहे, नागरिकांच्या समस्या सोडवत आहे. आज देखील नाशिक रोड परिसरात असलेले कॅनल रोड, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, नाशिक रोड बस स्थानक, उड्डाणपूल, सिन्नर फाटा तसेच जेल रोड परिसरात असलेले महत्त्वाचे म्हणजे भारतीय अर्थव्यवस्थेला बळकटी देणाऱ्या चलार्थ पत्र मुद्रालय, जिल्हा मध्यवर्ती कारागृह, इतर महत्त्वाचे शासकीय कार्यालय असून या मुख्य रस्त्यावर खड्ड्यांचं साम्राज्य पसरल्याने महानगरपालिका का लक्ष देत नाही असा सवाल माजी महापौर दशरथ पाटील यांनी केलाय.
म्हणजे इच्छामणी कॅनल रोड, त्याच्या बाजूचा लोखंडे नगरचा मधला जाणारा रस्ता, शिवराम नगरकडे जाणारा मधला रस्ता आपण कॅनल रोडवरूनच दाखवली. त्यानंतर सगळा जेल रोड घेतला, महसूल आयुक्त कार्यालय घेतलंय. त्यानंतर आता आपण तिथून निघालो महसूल आयुक्त कार्यालयाकडनं. आपण 15 ऑगस्ट 2003 मी महापौर असताना हा जो वीर सावरकर नाव दिलेला उड्डाण पूल 1.25 किलोमीटरचा बिगर टोल मुक्त पूल हा उत्तर महाराष्ट्रातलं नाक आहे. हा 15 ऑगस्ट 2003 ला सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या हस्ते या पुलाचं उद्घाटन झालेलं आहे आणि हे ते कुंभमेळ्यात झालेलं आहे 2003च्या. म्हणजे ही आठवण पूर्ण भारत ह्या पुलाकडे पाहतोय. आणि ह्या उड्डाण पुलावर आता तुम्हाला एक 10 फूट देखील रस्ता दाखवा, सगळ्या पुलावरती खड्डे पडलेले आहे. आणि मग महापालिका वीर सावरकरांचं नाक आहे उड्डाण पुलाला नाव, बाळासाहेब ठाकरेंनी पुलाचं उद्घाटन केलेलं आहे. महापौर मी होतो, नितीन गडकरी हजर होते या पुलाला उद्घाटनाला, नितीन गडकरी होते. म्हणजे आत्ताचे केंद्रीय परिवहन आणि रस्ते मंत्री हे देखील होते. मला तरी वाटतं गडकरी साहेबांनी NH3च्या आणि प्राधिकरण जे आहे महाराष्ट्र राज्याचं या सगळ्यांना सस्पेंड करून टाकावा आणि आपल्या कारकिर्दीला 100 गुण घ्यावा.
तात्काळ नाशिक महानगरपालिकेने शहरातील खड्डे दुरुस्ती करावे, अन्यथा महाराष्ट्र शासनाने अशा अधिकाऱ्यांना निलंबित करावे अशी मागणी माजी महापौर दशरथ पाटील यांनी मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांना केली आहे.
भीमनगर या जेल रोडला हे जे ते 1-1.5 वर्षापासून हे रस्त्यांचे खड्डे जे केबलचं काम केलं, इथं पाण्याची पाईपलाईन टाकली आणि त्याच्यामुळे हे जे खड्डे झाले, त्यांचे कामं झाले, पण त्यांनी लगेच व्यवस्था करायला पाहिजे होती त्याच्या पाठीमागं लगेच रस्त्याचं डांबरीकरण करून. पण ह्या जेल रोड आपणच्या काळात काय मागचे एकदम चकाचक होता, रस्त्यानी गाडी निघाली डायरेक्ट बिटको नांदूरला जायचं. पण आज अशी परिस्थिती आहे का या रस्त्यामध्ये कोण कधी ब्रेक मारील आणि मागची गाडी कधी ठोकर मारील त्याचा आता भरोसाच राहिला नाही. जेल रोडला रस्ता क्रॉस करणं सुद्धा मुश्किल झालेलं आहे आणि त्याच्यामुळे हे कामं लवकरात लवकर करावे, नगरपालिकेने इकडे जेल रोडकडे लक्ष द्यावे असं वाटतं. जेल रोड लक्ष सोडून दिलं का काही जेल रोड एक
पाईपलाईन फुटल्यामुळं रस्त्याच्या मुळे खड्डे झाले, लोकांना चालायला त्रास होतो पावसामध्ये आणि इथं काही सोय नाही पहिलेपासून, लई 6, 7, 8 वर्षापासून एकदम इथं अतोतंतचे खड्डे जे आहे अतोतंत हाल होते नागरिकांचे, त्याची नगरपालिकेकडून काही दक्ष घेतली जात नाही. वारंवार कंप्लेंट करून सुद्धा कोणी पाहायला येत नाही. दशरथ साहेब होते तेव्हा इथं काम होतं, सगळीकडे नाशिकमध्ये सुसज्ज वातावरण होतं, पण आता परत त्यांची आम्हाला गरज भासते, परत इथं काम व्हायला पाहिजे.
वर्ष होत आले तरी ते काम नाही करती. लहान लहान पोरं इथं खेळता, ऍक्सिडेंट होतात तरी काही काम नाही करती ते.
आणि सांगितलं काम करायला तर ते खड्डे, ते गाड्यावाल्यांचे ऍक्सिडेंट होतात, ते बकऱ्या मारतात खड्ड्यामुळं, ते मग किच्चड विच्चड होतं, ते पावसात हे पूर्ण भरून जातात. मग आहे ना ते खड्ड्यामधून ते पाहते तिकडून जातात, ते पडून जातात, ते पडून जातात.
हे खरं आहे.
जेल रोड हा पूर्ण अतिशय खड्ड्यांनी भरलेला आहे. प्रशासन याच्यावर काही लक्ष देत नाही आणि पूर्ण ट्रॅफिक जाम होती. इथं 2-3 शाळा आहे, त्या शाळेचे विद्यार्थी जातात. इथं कुणाचा जीव गेल्यानंतर प्रशासनाला जाग येईल का? हा प्रशासनाला माझा विचार नको आहे आणि जनतेने याच्यावर लक्ष द्यावा आणि खड्ड्यांचा विचार करून कोणाच्या कमराचा त्रास असेल, कोणाच्या मणक्याचा त्रास असेल, आजपर्यंत 1000-1500 ॲक्सिडेंट झाले तरी महापालिका झोपलेली आहे.
ऍक्सिडेंट किती झाले?
याच्यावर प्रशासनाने लक्ष द्यावं, आमची ही कळकळीची विनंती आहे.
नाशिक वार्ता न्यूजसाठी प्रतिनिधी अजित सय्यद, नाशिक.